नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत विद्यार्थी विद्यार्थिनींना कायद्याविषयक दिले ज्ञान. उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील श्री तेजमल गांधी कनिष्ठ विज्ञान विद्यालय येथे दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता महिला सुरक्षा अभियान हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती उमरखेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सारिका राऊत मॅडम, तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य विष्णू सादुडे हे होते. तर प्रमुख उपस्थिती पत्रकार नीलकंठ धोबे, पत्रकार सुभाष वाघाडे, पत्रकार विजय कदम, भुवनेश्वर गावंडे, देवराज चिंबडे, नंदकिशोर पिंपळकर, अनिल पवार, अशोक शिरफुले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सारिका राऊत मॅडम यांनी विद्यार्थ्यांना कायद्याविषयी चिडीमार, लैंगिक अत्याचार, महिलांवर होणारे अत्याचार, विद्यार्थिनींवर होणारे अत्याचार, विनयभंग तसेच शाळेतील होणाऱ्या अनुचित घटना अशा अनेक विषयांवर सहाय्यक पोलीस निरीक्षक सारिका राऊत मॅडम यांनी विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन केले. तसेच त्यांना कायद्याविषयक माहिती देण्यात आली. यावेळी प्राचार्य विष्णू सादुडे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना आपले भविष्य कसे घडवायचे, समाजात मान प्रतिष्ठा कशी मिळवायची व देशासाठी सेवा करण्यासाठी तुम्ही शिक्षण हे चांगल्या प्रकारे घेतलं पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो कोणी त्याला प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कोणत्याही वाईट मार्गाचा विचार न करता अभ्यासावर जास्तीत जास्त भर देणं, आपलं भविष्य उज्ज्वल करावे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शिक्षक, वृद्ध कर्मचारी यांनी अनमोल सहकार्य केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पांडुरंग माने यांनी केले, तर आभार प्रदर्शन महेश पानपट्टे यांनी केले. तर जाणून घेऊया मान्यवरांची प्रतिक्रिया.
आपण या ठिकाणी आमच्या विद्यालयामधील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे अशी पुनश्च एकदा मी त्यांना विनंती करतो.
आणि त्याची जर शिक्षा त्याला द्यायची असेल तर हे कायदे राबवताना भारतीय दंड संहिता, भारतीय दंड संहितेप्रमाणे आपल्याला शिक्षा व्हायची, फौजदारी प्रक्रिया संहितेप्रमाणे प्रोसिजर व्हायची, म्हणजे त्या कायद्याची कार्यवाही ही फौजदारी प्रक्रिया संहितेप्रमाणे व्हायची. या कायद्यामध्ये बदल होऊन आता केंद्रीय मंत्रिमंडळाने भारतीय न्याय संहिता हा कायदा अस्तित्वात आलेला आहे. जर समजा एखादा मर्डर झालेला असेल किंवा एखादा कुठलाही दखलपात्र गुन्हा घडला असेल तर आपल्याला भारतीय न्याय संहिता या कायद्यान्वये शिक्षा होणार आहे आणि त्याची प्रोसिजर ही भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या कायद्यान्वये चालणार आहे. म्हणजे आधीचं जे भारतीय दंड संहिता आणि फौजदारी प्रक्रिया संहिता हे बाद झालेलं आहे आणि त्याऐवजी भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हे कायदे अस्तित्वात आलेले आहे. दोन कायदे तुमच्या लक्षात आले का? भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. हे तुम्हाला का सांगित आहे? हे प्रत्येक शाळेत जाऊन हे कार्यक्रम राबवायचे आहे. तर हे तुम्हाला का सांगत आहे विद्यार्थी मित्रांनो? कारण की उद्याचं भविष्य तुम्ही आहे. आज आपण हे कायदे इम्प्लिमेंट करत आहोत, पण उद्याचं भविष्य तुम्ही आहे आणि म्हणून तुम्हाला या गोष्टीविषयी ज्ञान असणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण ही सगळी जनजागृती करत आहोत. तुम्हाला माहीत झालं, तुम्ही उद्या घरी गेल्यावर सांगाल, आजूबाजूला सांगाल, काका काकूंना सांगाल, कायद्याविषयी चर्चा होऊन या प्रकारे जनजागृती होईल.
महिला सुरक्षा संदर्भात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उमरखेड येथील पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक सारिका राऊत मॅडम, आपल्या गावचे ज्येष्ठ पत्रकार सुभाष वाघाडे बंधू, नीलकंठ धोबे बंधू, त्याचप्रमाणे आपल्या विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक सन्माननीय Gawande sir, Pimpalkar sir, Shibde sir, Mane sir आणि विद्यार्थिनी व विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी महिला सुरक्षा संदर्भात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि मार्गदर्शिका म्हणून सारिका मॅडम या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांनी आपल्याला नवीन कायद्याविषयी आपल्याला या ठिकाणी अमूल्य अशा प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि दोन कायद्याची भर पडलेली आहे. त्याच्यामध्ये भारतीय न्यायसंहिता आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या दोन नवीन कायद्याची भर पडलेली आहे. आणि विशेषतः मुलींच्या संदर्भात त्यांनी लैंगिक छळ म्हणजे काय हे अतिशय सोप्या शब्दात व्याख्या त्यांनी आपल्या इथं तुमच्यासमोर स्पष्ट करून सांगितली आहे की तुमच्या मागे मागे कोणी येत असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपण असुरक्षित आहोत, तुम्हाला तो मुलगा नाही जरी बोलला आणि तुम्हाला जर वाटत असेल की आपण असुरक्षित आहोत, तर तुम्ही आपल्या वर्ग शिक्षकाला सांगू शकता, त्याचप्रमाणे आपल्या मॅडमला सांगू शकता किंवा या ठिकाणी तुम्हाला मॅडम पोलीस स्टेशनचे काही फोन नंबर देतील, त्या फोन नंबरवर तुम्ही कंप्लेंट करू शकता.